टायरवाल्या काकू तुमच्या काळ्या टायरचा जाहीर निषेध, ठाकरे गट नीलम गोऱ्हेंवर तुटून पडला. शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या तथा विद्यमान विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात मुलाखतीच्या कार्यक्रमात केलेल्या धक्कादायक वक्तव्याचे पडसाद आता महाराष्ट्रात उमटू लागले आहेत. नीलम गोऱ्हे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरच अप्रत्यक्षपणे गंभीर आरोप केले आहे. शिवसेनेत पद मिळवण्यासाठी 2 मर्सिडीज गाड्या द्याव्या लागायच्या असा धक्कादायक आरोप नीलम गोऱ्हे यांनी केला आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर ठाकरे गट अक्षरशः तुटून पडला आहे. ठाकरे गटाच्या नेत्यांकडून नीलम गोऱ्हेंच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला जातोय. त्यासोबत पुण्यात ठाकरे गटाच्या महिला पदाधिकारी थेट रस्त्यावर उतरल्या आहेत. टायरवाल्या काकू तुमच्या काळ्या टायरचा जाहीर निषेध असा फलक घेऊन महिलांनी निदर्शने केली. यावेळी महिला कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. ठाकरे गटाच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज नीलम गोऱ्हे यांच्या पुण्यातील निवासस्थानाबाहेर एकत्र जमले. यावेळी महिलांनी नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी केली. यावेळी महिला कार्यकर्त्यांनी नीलम गोऱ्हे यांच्या पोस्टवर जोडोमारो आंदोलनही केले. यावेळी आंदोलक महिलांनी डमी मर्सिडीज कार आंदोलनात आणली. यावेळी या महिलांना माध्यमांना प्रतिक्रिया दिलेली आहे.
की तुमच्याकडे एवढा पैसा आला कुठून? जर उद्धव ठाकरेंना जर एवढ्या मर्सिडीज दिल्या असत्या तर आतापर्यंत उद्धव साहेबांनी 2 मर्सिडीजची मोठमोठी शोरूम टाकली असती. नीलमताईंनी बोलताना जरा भान ठेवायला हवं होतं, खाल्ल्या अन्नाला जागायला हवं होतं. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाबत बोलताना विचार करायला हवा होता. कारण टायरवाले काकू आम्ही नीलमताईंना बोलत आहोत, कारण त्यांनी आज मर्सिडीज भेट देण्याची गोष्ट केली.
टायरवाले काकू कुणाला म्हणताय तुम्ही?
ही भेट आम्ही त्यांना देतोय, आता ही घ्या आणि याच्यातनं गोल गोल फिरा. ज्या नीलम गोरे वाढदिवसाच्या वेळेस आमच्या सामान्य कार्यकर्त्यांना मांडव घालायला सांगतात, सामान्य कार्यकर्त्यांना एलईडीच्या माळा लावायला लावतात, त्यांना खर्चात घालतात, प्रत्येक वेळी तिकीट देताना पैशाची मागणी होते, याबाबत नीलमताई बोलतील का? स्त्री आधार केंद्राच्या माध्यमातून नेमकं काय काय होतं याबद्दल सुद्धा नीलमताईंनी बोललं पाहिजे. मुळात इथे हा प्रश्न आहे की तुम्ही जर एवढ्या मर्सिडीज दिलेल्या आहेत,
ही कार तुम्ही
ही मर्सिडीज कार आहे, खास त्यांच्यासाठी आणलेली आम्ही त्यांना दाखवायला की असल्या मर्सिडीज कार उद्धव साहेबांना त्याची लालसा नाहीये.
काय करताय?
Bureau report, SBN Marathi, Pune.